भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या रिघूर इथं अवचित हनुमान मंदिर आहे. या मंदिरामध्ये जन्मोत्सवानिमित्त भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. लोण्याचा मारुती म्हणून या हनुमंताची ख्याती आहे. या मंदिरात हनुमान रायांचं भजन आणि सुंदराकांड पठण सुद्धा यावेळी करण्यात आलं. रिघूर येथील अवचित हनुमानाचं हे पुरातन असं मंदिर आहे. या मंदिरात भाविकांनी नवसापोटी अर्पण केलेल्या लोण्यातून साकारण्यात आलेली हनुमानजींची मूर्ती आहे.
भाविकांचे श्रद्धास्थान असलेले अवचित हनुमान मंदिर येथे हनुमान जन्मोत्सवानिमित्त या ठिकाणी भाविकांची मोठी गर्दी झालेली आहे. लोणाचा मारुती म्हणून या मारुती रायाची ख्याती आहे. आपण बघू शकतात की हनुमानाची एक मिलो-, विलोभनीय मूर्ती आहे. रिधूर येथील अवचित हनुमान मंदिर या ठिकाणी भाविकांचं श्रद्धास्थान आहे. या मंदिराचे विश्वस्त दीपकदास महाराज आमच्या सोबत आहे. आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊयात. महाराज, काय या मंदिराची नेमकी ख्याती आहे?
या मंदिराची नेमकी ख्याती म्हणजे हा लोण्याने बनलेला मारुती आहे आणि खूप प्राचीन तीर्थस्थान आहे. या ठिकाणी जगभरातून भाविक भक्त हनुमान जन्मोत्सव साजरा करण्यासाठी येतात आणि बाहेर आपल्या स्वखर्चाने इथे स्टॉल लावतात, प्रसाद वाटप करतात. रात्रभर इथे जल्लोष असतो, भजन सत्संग चालू असतो इथे.
आपण काय सांगणार या ठिकाणी मारुती रायाच्या दर्शनासाठी तुम्ही दरवर्षी येता,
भाविक म्हणून आम्ही सर्व दरवर्षी येतो. सालाबादाप्रमाणे दरवर्षी दर शनिवारी दर मंगळवारी आम्ही नेहमी येत असतो तिथं.
काय आनंद वाटतोय इथं?
मन प्रसन्न होतं इथं आल्यावर.
लोण्याचा मारुती म्हणून आगळी वेगळी ओळख आहे मारुती रायाची.
लोणेदा मारुती हा गोगडी वेळा महाराष्ट्रात कुठेही नाही, महाराष्ट्रात पूर्ण भारतात लोण्याचा मारुती नाहीये आणि इथं आल्यानंतर प्रसन्न वाटतं.
नाही, पूर्ण भारतात नाही.
नक्कीच, अ, या ठिकाणी हनुमान जन्मोत्सवानिमित्त अवचित हनुमान रिधूर येथे या ठिकाणी भाविकांनी मोठी दर्शनासाठी गर्दी केली आहे. लोण्याचा मारुती म्हणून या मारुती रायाची ख्याती असून हनुमान जन्मोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.